डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठातील रसायनशास्त्र आणि व्यवस्थापनशास्त्र विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने कार्यशाळा घेण्यात आली होती. फॉर्म्युलेखन संदर्भातील या कार्यशाळेमध्ये 20 कारागिरांनी सहभाग घेतला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठात बिदर किल्ल्याच्या मातीला पर्याय म्हणून काम करू शकणाऱ्या पेटंट फॉर्म्युलेखनचा प्रसार करण्यासाठी कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. बिद्री हस्तकलेच्या सरावासाठी एक ऑपरेशनल अनिवार्यता आहे. बिदर किल्ल्याच्या मातीवर अवलंबित्वामुळे बिद्री भारतातील 700 वर्ष जुनी कलाकुसर लुप्त होत असून बिदर किल्ला हे युनेस्कोचे संवर्धन ठिकाण आहे आणि माती उत्खनन प्रतिबंधित आहे. या शिल्पाचे संपूर्ण अस्तित्व या किल्ल्यावरील मातीवर अवलंबून असून डॉक्टर कृष्णाप्रिया रोल्ला, डॉक्टर अभिजित शेळके आणि डॉक्टर भास्कर साठे यांच्या 3 सदस्यीय संशोधन पथकाने बिदर किल्ल्यातील मातीला पर्याय देणारे संश्लेषण विकसित केले आहे. या तिघांना भारत सरकारकडून पेटंट मिळाले असून फॉर्म्युलेखन आणि पेटंटचे व्यावसायिक व्यापार करण्याऐवजी या संशोधकांनी बिद्री कारागिरांना विनाशुल्क मार्गदर्शन केले. 2 तास चाललेल्या या कार्यशाळेमध्ये 5 कारागीर आणि 20 जण सहभागी झाले होते.